नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे Navra Maza Navsacha 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता 8 दिवस झालेले आहेत. त्याचबरोबर Dharmaveer 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता 1 दिवस झालेला आहे. या दोनही सिनेमांचे आपण रिव्ह्यू केलेले आहेत. ते रिव्ह्यू व्हिडिओज जर तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Navra Maza Navsacha 2 आणि Dharmaveer 2चं बॉक्स ऑफिस कलेक्शन. बट हे ऐकण्याआधी आकडे, एक डिस्क्लेमर आहे की हे आकडे अगदी खरे असतीलच असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही. एकदा क्विकली बघून घेऊया पहिल्या 8 दिवसांमध्ये Navra Maza Navsacha 2 या सिनेमाने पर डे वाईज किती कलेक्शन आणि ओव्हरऑल टोटल कलेक्शन त्या सिनेमाचं किती झालं आहे ते. सो पहिल्या दिवशी ओपनिंग डेला या सिनेमाने Navra Maza Navsacha 2 या सिनेमाने कमवले होते 1 कोटी 85 लाख रुपये. दुसऱ्या दिवशी शनिवारी 2.5 कोटी रुपये, तिसऱ्या दिवशी रविवारी 3 कोटी 75 लाख रुपये, चौथ्या दिवशी सोमवार वर्किंग डे असून सुद्धा 1 कोटी 20 लाख रुपये, पाचव्या दिवशी मंगळवारी 1 कोटी 10 लाख रुपये, तर सहाव्या दिवशी बुधवारी साधारणपणे 95 लॅक्स ते 1 CRच्या मध्ये त्याचं बुधवारी कलेक्शन झालेलं आहे. सातव्या दिवशी गुरुवारी जवळपास 90 लाख रुपये, तर कालचं जे अर्ली एस्टिमेट आलेलं आहे शुक्रवारचं सेकंड फ्रायडेचं ते आहे ऑलमोस्ट 53 लॅक्स एवढं. सो फार मला वाटलं होतं की कदाचित काल याचं जास्त होईल कलेक्शन वीकेंड असल्यामुळे, बट Dharmaveer 2चा इम्पॅक्ट याच्यावर पडलेला दिसतोय थोडाफार. सो असं करत याचं पहिल्या 8 दिवसांचं अप्रॉक्सिमेटली इंडियाचं नेट कलेक्शन आहे 12.78 CR आणि इंडियाचं ग्रॉस कलेक्शन आहे साधारणपणे 14.5 कोटी रुपये. सो चांगली गोष्ट आहे आणि आज कदाचित आज आणि उद्या जास्त पिकअप करेल हा सिनेमा, कारण आपल्या चॅनलच्या पोलमध्ये सुद्धा अनेक जण अजूनही Navra Maza Navsacha 2 हा सिनेमा बघण्यासाठी उत्सुक आहेत. आता येऊया काल रिलीज झालेल्या Dharmaveer 2 या सिनेमावर. त्याची आधी ओव्हरऑल ऑक्युपन्सी बघून घेऊया. कम्पेअर्ड टू Navra Maza Navsacha 2, Navra Maza Navsacha 2 जर मला आठवत असेल तर पहिल्या दिवशी जेव्हा शुक्रवारी रिलीज झाला होता तेव्हा त्याचं 99 रुपये तिकीट होतं आणि त्यावेळेला त्याची ऑक्युपन्सी होती जवळपास दिवसभराची 70% आसपास आणि नेक्स्ट डे शनिवारी ड्रॉप होऊन काहीतरी ती ऑक्युपन्सी 40% आसपास आली होती. Dharmaveer 2ची काल ओव्हरऑल दिवसभराची ऑक्युपन्सी होती 30.64%ची. सो Navra Maza Navsacha 2पेक्षा हाफ ऑक्युपन्सी याची कमी आहे, बट तिकीट रेट जास्त असल्यामुळे याचं कलेक्शन जे आहे ते I think day 1 Navra Maza नवसाच्या एवढंच असेल, नवसाचा.
सो 30.64 ही ओव्हरऑल ऑक्युपन्सी. त्याच्यात मॉर्निंग शोजचे होते 14.55%, आफ्टरनूनचे 22.79%, इव्हनिंग शोजचे 28.07%, तर नाईट शोजचे 57.14%. टेरिटरी वाईज ऑक्युपन्सी बघायला गेली तर मुंबईची काल ऑक्युपन्सी होती 34.25%, नागपूरची 25%, सॉरी पुण्याची 25%, नागपूरची 9.25%, संभाजीनगरची 23.50%, कोल्हापूरची 30%, नाशिकची 47.75%, तर सांगलीची 24%. सो नाशिक जास्त कॉन्ट्रीब्यूट करताना दिसत आहे काल ओव्हरऑल ऑक्युपन्सीमध्ये. नाशिकचा नंबर 1 रँक आहे. आणि जर बॉक्स ऑफिस कलेक्शन जे अर्ली एस्टिमेट आपल्यासमोर आलेलं आहे ते आलेलं आहे जवळपास 1 कोटी 65 लाख रुपये एवढं. सो नवरा माझा नवसाचा 2नी 99 रुपये तिकीट असूनसुद्धा 1.85 CRचं कलेक्शन केलं होतं. याचा आत्ता अर्ली एस्टिमेट आहे, कदाचित ते नंतर खाली पण येईल किंवा वर पण जाईल, बघूया. बट चांगलं कलेक्शन आहे. मराठी सिनेमा डॉमिनेट करतोय बुवा. म्हणजे शेवटी कसं आहे की पिक्चर आवडणं न आवडणं हा पुढचा भाग आहे, बट प्रेक्षकांना असं वाटतंय की आपण थिएटरमध्ये जायला हवं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मंडळी, जर तुम्ही या दोन सिनेमांपैकी कुठला सिनेमा अजूनही बघितला नसेल आणि आज किंवा उद्या तुम्ही कुठला सिनेमा बघणार आहात हे कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.